नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज कोरफड आणि तुळस यापासून रेसिपी बनवायची आहे. आपण बाहेर घ्यायला गेलो तर खूप सारे पैसे खर्च होतात, पण तुम्ही घरच्या घरी बनवून आपली इम्युनिटी पॉवर वाढवू शकता. कोरफडीचे इतके फायदे आहेत आपल्या त्वचेसंबंधी किंवा केसांवरती, कोलेस्ट्रॉल कमी करण्यावरती किंवा मधुमेह ते सुद्धा कमी होतं. त्वचेवरती मुरमा आल्या त्याच्यावरती आपण कोरफड लावली तरीसुद्धा आपल्याला फायदा होतो. पण आपल्याला रेसिपी बनवून खायची आहे, म्हणजे आपल्या पोटासंबंधी किंवा असं काही त्वचेच्या आजारावरती खूप साऱ्या फायद्यांवरती कोरफड आपल्याला उपयोगी पडणार आहे. आपण त्याच्या बाजूचे आता काटे काढून घेतलेले आहे, बटाट्या सोलतो त्याने. आता तुकडे करून घ्यायचे आहे आणि मधोमध कापायचं आहे. काहीही वेळ न लागता ही रेसिपी तयार होते मैत्रिणींनो, आणि तुम्ही स्टोअर करून सुद्धा ही ठेवू शकता आणि खाऊ शकता. आता तुकडे करून घेतल्यानंतर आपल्याला त्यातला गर कसा काढायचा आहे ते पाहू. मैत्रिणींनो, आपण घरच्या घरी खूप सारे औषधी असतात आपल्या घरामध्ये, तुळस असते, कोरफड असते, पण आपण काहीही उपयोग न करता त्याचा असंच ठेवलेली असते. पण तुम्ही हा असा एक पदार्थ बनवून खा, नक्कीच आपल्या शरीरासाठी उपयोगी पडेल. आता गरसुद्धा काढायला वेळ नाही लागत, एक चमचा घ्यायचा आहे आणि त्याने खरडून काढायचा आहे. झटपट होतं इतकी रेसिपी. व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, तुम्हाला शंभराहून आजार असतील त्याच्यावरती उपयोगी पडणारा ही को कोरफड आणि तुळस नक्कीच उपयोगी होणार अशी आपली रेसिपी आहे. कोरफड म्हटली का कंटाळा करतो आपण, असं सोलायचं असतं, काटे काढायचे असतात किंवा त्याचा गर काढायचा असतो, पण एकदा करून ठेवा, तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता आणि खाऊ शकता अशी रेसिपी आहे. कोरफड पोटसुद्धा साफ व्हायला मदत करते आणि आपल्या रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवते. अशी ही बहुगुणी कोरफड आपण आपल्या कुंडीमध्ये लावली तरीसुद्धा आपल्याला खूप फायदे देणारी रेसिपी आहे. आता आपला गर आपण काढून घेतलेला आहे सगळा, पहा छान चम चमचम असा करतोय, हातात घेतला का निष्ठतोय असा गर आहे तो गुळगुळीत, पण त्या रेसिपीमध्ये अजिबात गिळगिळीतपणात लागत नाही. आता आपण तुळशीकडे येऊ. तुळस ही आपल्या दरवाजात सगळ्यांच्याच असते अंगणामध्ये.
पण पूजा करतो आपण, पण त्याचे फायदे काय आहे ते आपल्याला माहिती नसतात. तुळस पण आपल्याला सर्दी खोकला झाला, घसा ख खवखवत असला, ॲलर्जी झाली असली तर तुळशीची पानं आपण खायला पाहिजे आणि त्याची वाफही घेऊ शकतो, म्हणजे सर्दी आणि खोकल्यावरती रामबाण उपाय आहे. तुळस ही अँटीबायोटिक रेसिपी आहे. तुळशीची पानं ती अशीही खाऊ शकतो. आता साफ करून झालेली आहे तुळस आणि पाण्यामध्ये स्वच्छ करून घेतलेली आहे. कोथिंबीरही घेतलेली काड्यांसकट. आपल्याला कोथिंबीरच्या काड्यासुद्धा हव्यात त्याच्यामध्ये. दोनच मिरच्या हवेत, जास्त मिरची घ्यायची नाही. आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या. एवढी छान असं आपल्याला हिरवंगार सगळं घ्यायचं आहे आणि त्याच्यापासून रेसिपी बनवायची आहे. आता कृती पाहू काय करायचे ती. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. पहा मैत्रिणींनो, जिरं हे आपल्या शरीरामध्ये थंडावा देतं आणि बडीशेप पण तेच काम करतं, म्हणून जिरं बडीशेप हे सुद्धा घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये एक एक चमचा. आणि आल्याचे तुकडे करून घालायचे, लसणाचेही तुकडे करायचे, म्हणजे आपल्या मिक्सरमध्ये छान बारीक होतं. आता मिरची घेतलेली आहे, ती पण आहे तिखट कमी, तिखट कमी मिरचीच घ्यायची आहे, तिखटवाली घ्यायची नाही. आता सगळी तुळस घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये, पाण्यामध्ये ठेवली आहे ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे सगळं आपल्याला. आता कोथिंबीरच्या काड्या सकट घालायचे, त्याच्यामुळे आपल्याला कापून घालायचं आहे. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला ही रेसिपी जर आवडत असली तर नक्कीच रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आणि ही रेसिपी बहुगुणी आहे, आपल्या स्वास्थ्यासाठी खूप लाभदायक आहे. आयुर्वेदिकमध्ये कोरफडीला खूप स्थान आहे. आता दहीसुद्धा मी घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, छोटी वाटी दहीसुद्धा आपल्या केसांवरती असं खूप उपयोगी पडणारं. आणि गूळ आहे त्याच्यामुळे आपल्याला लोह मिळतो छान आपल्या शरीराला. आता आपल्याला घालून घ्यायचं आहे कोरफडीचा गर. एक मोठी कोरफड ह्या एवढ्या रेसिपीला पूर्ण होते. आता घालून घेतल्यानंतर अजून एक एक वस्तू घालायची आहे आपल्याला, ती आहे चवीनुसार मीठ.
मीठ घातल्यानंतर अजून एक माझ्या घरात एक वस्तू आहे, ती सुद्धा मी घालणार आहे. माझ्याकडे झाड आहे ते, त्यामुळे छान मी तोडून आणलेलं आहे आणि आपल्याला धुवून स्वच्छ करून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कढीपत्ता, कढीपत्तासुद्धा आपल्या शरीरासाठी तेवढाच फायदेशीर आहे. आता हे सगळं घालून घेतलेलं आपल्याला मिक्सरला अगदी बारीक वाटायचं आहे. बारीक वाटायला काही वेळ लागत नाही. झालेलं आहे वाटून आणि एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि बाउलमध्ये काढल्यानंतर अजून प्र पर त्याच्यावरती एक प्रतिक्रिया करायची आहे, ती काय करायची आहे पाहू. ते आपल्याला स्टोअर करायला खूप छान मदत देते. आपण बाहेरून अशा सगळे व्यवस्थित रेसिपी आहे ही चांगली, तुम्ही नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. आणि कोरफड आहे ते कळतही नाही त्याच्यामध्ये. आता एक लिंबू घेतलेला आहे, ते आपल्याला त्याच्यात पिळायचं आहे. थोडंच आहे, अर्ध, तेवढं पुरेसं आहे. त्यामुळे आपली ही चटणी काळीही पडत नाही आणि छान कितीही दिवस राहत राहायला मदत होते लिंबू घातल्यानंतर. म्हणून आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपलं गूळ आहे, त्याच्यामुळे आंबट वगैरे काही लागत नाही. आता आपल्याला ते त्याला तडका द्यायचा आहे. त्याच्यामुळे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तडक्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे ते पाहू. मैत्रिणींनो, आपण तडक्यामध्ये सफेद तीळ घालणार आहे, जिरं घालणार आहे, हळद घालणार आहे आणि काश्मीरी लाल तिखट घालणार आहे, कारण ते अजिबात तिखट नसतं. थोडं हिंगही घालणार आहे, म्हणजे आपल्याला पचायला छान मदत होते. आणि छान आपला तडका वरून द्यायचा आहे आणि आपली चटणी तयार करायची आहे. आता हे तेल वगैरे आपण घातलेले आहे, त्याच्यामुळे तुमची ही चटणी एक महिनासुद्धा टिकू शकते. तुम्हाला घडी घडी कोरफडीचा गर काढायला कंटाळा येत असले तर एक महिनाभर स्टोअर तुम्ही नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. महागडी वस्तू तुम्ही घरातल्या घरात नक्की करून तुमच्या आरोग्यासाठी लाभदायक अशी कोरफडीची चटणी आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. आणि ही तुम्ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. ही इतकी बहुमोलाची रेसिपी आहे, तुम्ही बाहेर जरी घ्यायला गेलात तरीसुद्धा अशी शुद्ध घरातल्या घरात आपण साफसुथरी केलेली वस्तू कधीही मिळत नाही, फ्रिजिरेटरच असते ती. म्हणून आपण घरातल्या घरात छान असं ताजं ताजं करून नक्की खाऊन आपल्या शरीराला फायदे करून घेऊ शकतात. आणि आता झालेली आहे तुम्ही तुम्हाला ही कोरफडीची चटणी कशी वाटली? ही तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी रेसिपी झालेली आहे. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. आता ह्या कोरफडीचं दुसऱ्या कोरफडीचं ते सुद्धा मी एक नेमणी बनवणार आहे पुढच्या वेळेस, तीसुद्धा तुम्ही तेवढीच उत्साहानं पहा.